उमेदवारीसाठी 2 कोटी घेतले सिद्ध करा, अन्यथा कारवाईला सामोरे जा, मनोज शिंदे यांचं विक्रांत चव्हाण यांना आव्हान. कोपरी पाचपाखाडी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी ठाणे काँग्रेसचे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनीच परवानगी दिली होती, असा दावा काँग्रेसचे बंडखोर उमेदवार मनोज शिंदे यांनी केला आहे. तसेच या संदर्भात फोनवरून झालेल्या संभाषणाचा पुरावा सुद्धा यावेळी सादर केला. ठाण्यात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत मनोज शिंदे बोलत होते. निवडणूक लढण्यासाठी 2 कोटी रुपये घेतल्याचे पुरावे 42 तासात जाहीर करा किंवा आरोप मागे घ्या, नाहीतर अब्रू नुकसानीचा दावा करेन, असा इशाराही मनोज शिंदे यांनी विक्रांत चव्हाण यांना दिला आहे. बंडखोरी केल्यामुळे शिंदे यांना पक्षातून निलंबित करण्यात आले आहे. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांना मी फोन केला होता, त्यावेळी त्यांनी बिनधास्तपणे अर्ज दाखल करण्यास सांगितले होते, असा दावा करत मनोज शिंदे यांनी त्यांचे पुरावे म्हणून त्या संभाषणाची ध्वनिफीत ऐकवून दाखवली. रावणाला 10 तोंडे होती, पण आमच्या शहराध्यक्षाला किती तोंड आहेत हे माहीत नाही. तक्रारी करून ब्लॅकमेलिंग करणे हे त्यांचे काम आहे. सूरज परमार केसबाबत सर्वांना माहीत असल्याने त्याविषयी बोलणार नाही, असेही ते म्हणाले. लोकसभेच्या वेळेत पक्षाने विशाल पाटील यांनाही निलंबित केले होते, परंतु पुन्हा पक्षात घेतले. त्यामुळे मला निलंबित केले असले तरी आम्ही पक्षाकडे आमची बाजू मांडणार आहोत. मी आजही काँग्रेसमध्ये असून पक्षाचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते माझा प्रचार करीत आहेत, असा दावाही मनोज शिंदे यांनी केला. केदार दिघे हे ठाणे शहरातून निवडणूक लढण्याची तयारी करत होते, परंतु बालहट्टामुळे त्यांना ठाणेऐवजी कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून निवडणूक लढवावी लागत आहे, हे त्यांनीच मला सांगितले.